हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तुम्हाला आज तर मी वेगळ्याच लुकमध्ये दिसते. काय रे बेटा? हो, तर मी चालले बाहेर थोड्या कामाकरता. ते कशासाठी जाते, काय जाते, काय करते ते नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला भेटू थोड्याच वेळात. आणि हा माझा हा ड्रेस कसा वाटतोय ते नक्की कमेंट करा. फ्रंट लुकला कोणी आलं तर म्हणजे शिवायचे पप्पा किंवा शिवाय आला तर मी तुम्हाला फ्रंट लुक कसा शेअर करेलच. मला नक्की सांगा ड्रेस कसा दिसतोय. हाय माझा फायनल लुक. आम्ही चाललोय थोडंसं बाहेर. तर हा ड्रेस कसा वाटतो नक्की सांगा आणि कशी दिसते मी ते पण कमेंट करा. चला आता निघालोय आम्ही बाहेर. तर बाहेर म्हणजे कुठे चाललोय? आज आम्ही चाललोय पुन्हा एकदा शूटला. तर तिथे आज कोणी असेल कॅमेरा धरायला तर मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल की आमचं शूट कसं होतंय. जर कोणी नसेल तर तुम्ही डायरेक्ट शॉर्टला जाता व्हिडिओ बघा, कारण आज बघू शकता गाडीत पण कोणतीच पब्लिक नाहीये. त्यामुळे शक्यतो मी शूटला काय होतं काय नाही शक्यतो तरी दाखवू शकणार नाही तुम्हाला, तसा प्रयत्न नक्की करेल. चला लोकेशनवर पोहोचली का तुम्हाला दाखवते कुठे गेलोय आम्ही असं. चला आता झालंय शूट, निघालोय आम्ही आता घरी. आता परमला घेते. आज काही जास्त टाइम लागला नाही, आमच्या जवळपास फक्त अर्धा पाऊण तासात होऊन गेलं. आता परमला घेऊन घरी जाऊन पटकन काहीतरी स्वयंपाक करते. खूप भूक लागली आता. हो ना हो? नेहमी आमच्या व्हिडिओत काय असतं. <laughs> चला चला आली मी आता घरी आणि मी स्वतः फ्रेश झाले थोडीशी आणि परमलाही फ्रेश केलं, परमचे कपडे वगैरे बदलले. आणि मी तुम्हाला ना तिथलं काही शूट करायचं दाखवू नाही शकले कारण खूप घाई होती. आम्ही गेलो आणि थोड्याच वेळात म्हणजे जवळपास 2-1 व्हिडिओज करूनच घरी येऊन लागलो, कारण शिवाय गेलेला आहे स्कूलला, त्याला आणायचं होतं, परम होता बाहेर, त्याला पण घ्यायचं होतं. मग त्यामुळे मी म्हटलं नको यावेळेस जास्त व्हिडिओज करण्यापेक्षा लवकर घरी गेलेलं बरं. आणि ऊन पण खूप झालेलं होतं, त्यात माझा अजून स्वयंपाक बाकी होता, त्यामुळे आम्ही पटापट आवरलं आणि आलो. का बोलायचं? अय अय काय काय बोलायचे? आणि मा परम मी ना इतका हुशार आहे ना, कधीच त्रास देत नाही. या बोलतो हुशार, सांगितलं ना मी त्यांना की परम माझा हुशार आहे. तू व्हिडिओ करायला नव्हता आला? नाही नाही आला.
त्याने ना 2-3 डायलॉग खूप पाठ करून घेतलेले. Bye, good night, see you. Subscribe करा, लाईक करा. अजून कोणतं वाक्य रे परम? अजून हां, नमस्कार तुमचं
स्वागत.
हा कसं एवढे दोन वाक्य, नमस्कार तुमचं स्वागत आहे. कसं पमा?
नमस्कार तुमचं स्वागत आहे.
<laughs> त्याला तेवढंच बोलायचं असतं. चला तर मग आता आले मी जाऊन. आणि तुम्ही म्हणाल की एवढी लहान मुलं आहे तरी का मग व्हिडिओज वगैरे करते, असं ओरडू नाही, बॅड मॅनर्स म्हणतात. बस झालं ना करून तर शांत बैस तू, तुझा TV बघ, पाव पेट्रोल आलं बघ. तर मग का असं आहे की व्हिडिओ करायला मला खूप आवडतं आणि मी आहे की घरातले सगळे कामं वगैरे आवरून मुलांचं नीटनेटकं करून मगच व्हिडिओज करायला जाते. आणि आहो ना तर अजिबात आवडत नव्हतं व्हिडिओज वगैरे करणं, पण ते माझ्यासाठी येतात आणि करू लागतात. खरंच खूप नशीबवान आहे मी की ते मला भेटलेले आहेत, नाहीतर असं कोण करतं. आणि आजकाल तर माहिती आहे मला टाईम नाही, मला हे नाही, मला ते नाही, असेच सगळेजण रिझन देतात. पण आमच्या आहोत म्हणजे माझे आहोत ना की ते वेळेत वेळ काढून येतातच आणि मला आवडतं, माझी इच्छा आहे त्याच्यासाठी ते करतात. आणि म्हणजे ते जास्त व्हिडिओ देत नाही, एखाद दोन व्हिडिओसोबत करतात, पण माझा इच्छा राखण्यासाठी ते माझ्यासाठी व्हिडिओ करतात. आणि याच गोष्टीला खूप महत्त्व आहे की बायकोची इच्छा जपणं, तिची मर्जी जपणं, तिला आवडतंय ते करू देणं आणि ते सपोर्ट करणं. त्यामुळे ना खूप खूप लकी आहे की ते आहेत असं. चला तर मग आता येईल शिवाय थोड्या वेळात घरी, मला अजून स्वयंपाकही करायचा आहे. बघते आता फटकन काय बनेल असं. खिचडी तर बनवू शकत नाही कारण खिचडी खाऊन खूप कंटाळा आलेला आहे. ते म्हणतात एखाद्या वेळेस मला ठेचा भाकरी दे पण खिचडी नको देऊ. त्यामुळे चला आता पटकन काहीतरी स्वयंपाक करते. पमा तू स्वयंपाक करू लागतो मला? काय स्वयंपाक करू? भाजी?
नाही, पुरी.
पुरी? ओगो बाई, पाहिलं मग काय खायचं?
पाणीपुरी खायची, पाणीपुरी.
पाणीपुरी खायची आहे. <laughs> पहिले म्हणे भाजी कर, नंतर म्हणे पुरी कर, आणि आता म्हणतोय पाणीपुरी खायची. आपण संध्याकाळी जाऊ हा बबडी खायला, संध्याकाळी घेऊन जाईल मी तुला दादा आल्यावर. चला तर मग आता आवरते पटापट आणि काहीतरी स्वयंपाक करते. येईल शिवाय आता घरी. चला आला आता शिवाय घरी. बघा आल्या आल्या कसे कपडे सगळे फेकून दिले इकडे. काय करावं या मुलाला, कसं वळण लावावं ना शपथ कळत नाहीये. आणि स्वयंपाकही झालाय माझा.
हा चिवडा दे मला. हे बघा स्वयंपाक झालेला आहे, केलेली आहे कांद्याची पात, ही आहे कोरडी माझ्यासाठी, ही आहे थोडी ग्रेव्हीवाली आहोंसाठी, आणि त्यांना टाकली भाकरी आणि मला आहे सकाळ रात्रीच्या पोळ्या. तर ह्या पोराला एवढं भाजी पोळी असताना आपण चिवडा खायचा आहे. म्हणजे घरात आपण चिवडा बनवून ठेवतो, काही खायला बनवून ठेवतो की जेणेकरून मुलांना कधी भूक लागली तर खायला, तर भाजी पोळी असताना आपण त्याला ते पाहिजे. चला तर मग आता जेवण वगैरे घेतो. परमही आत्ताच उठला झोपेतून, कारण आज सकाळी तो लवकर उठलेला होता, त्यामुळे त्याला झोप लागून गेलेली. आता त्यालाही जेव घालते माझ्या पमाला आणि आम्हीही जेवतो आणि तुम्ही या जेवायला. चाललोय आता आम्ही शिवायला घ्यायला ट्युशनला. आज चक्का हो आलेले, कारण परमला खायची आहे पाणीपुरी.
काय?
मग म्हटलं चला पहिले शिवायला घेऊ आणि मग पाणीपुरी खाऊ. परम परम कुठे चालली?
नाही रे, कंपनी आता एवढं मला कसं फोन करते एक कंटिन्यू आपली गाडी.
दादाला घ्यायला.
हा, काय म्हणताय ते?
चला पोहोचलो आम्ही शिवायला घ्यायला.
एक काम कर ना, हॅलो. बरं मग ना.
परम पा, परम कशी गाडी चालवतोय ते पा. अरे बापरे, अरे बापरे, परम
दाखव.
ते पाहिलं का परम कसं चाललेलं आहे. परम अ बापले, तू गाडी चालवते.
गाडी चालवतो.
परम पुढे बघा, पुढे. ओ काका पुढे पा. किती बेकार आहे, म्हणे मला गाडी चालवायची आहे, मला गाडी चालवायची. त्याच्या पप्पाकडनं त्यानेच गाडी घेतली शेवटी. परम काय खाते तू? इकडे बघ ना पमा, काय खायला आला तू? पाणीपुरी. शिवायला ट्युशन मधून घेऊन पाणीपुरी खायला. नमक टाकू, नमक तुझ्यावर. थांब, शेवणी टाकली
टाकले काय? लगेच दोन्ही घेऊन टाकले.
आणि काय रे आम्हाला
अरे.
आता जाता घेऊन ये मस्त.
मग तू सुटेल.
आताच पाणीपुरी खाल्ली आणि आम्ही निघालोय घरी. शिवाय मागं तोंड लपवतोय. चला आता घेतलंय मस्त अतुल मधून ताक आणि आता जातो घरी.
ये बाई, ये बाई.
तू का बरं लाजतोय पण? परम आउट झाला का?
ओ बापरे. परम, तू काय करतो? बॉलिंग करतो? ओ बापरे परम.
1, 2, 3,
1, 2, 3 go. परम, चल घरात, आता अंधार पडला. शिवाय, शिवाय, चल ना घरात. परम, परम, तुझ्या वजना एवढी बॅट आहे ती परम. त्याला 2 मिनिटं देऊन दे, जाऊ दे, 2 मिनिटं. ए, परमला बॅटिंग करू द्या आणि घरात घुसा. चला, आवर, पटकन बॅटिंग कर परम. ओ बापरे, झालं झालं, चला चला चला. काय झालं परम? आ, काय देत नाही. आता दादाची बॅटिंग चालू आहे, आता आपण घरात जायचंय. चलिये. आ परम, चल बाबडी, घरात चल. शिवाय, चल आता, बस झालं. चल रे, घरात ये, चल चल चला, अंधार पडला, चला. शिवाय, ए परम, त्याला रागव, घरात चल म्हणा. बस झालं त्याला म्हण, बस झालं.
4 वाजता मी ट्युशनला आहे. ते बेट फाडून ठेवते, त्यात तुला दाखवेन.
आता आम्ही त्याला ट्युशनमधून घेऊन आलो.
लोय.
येता येता पाणीपुरी खाल्ली आणि लगेच ते बाहेर खेळायला गेले दोघंच्या दोघं. का रे?
बाहेर खेळायचं आपली सवय आहे भाऊ.
परम? बॅट बॉल खेळायला गेला होता?
बॅट बॉल घे बाय. हा?
तुला बॅट दिली नाही?
नाही.
तू बॅटिंग केली ना?
मला वाटत नाही.
शिवाय, याचं तोंड पुस रे, याच्या तोंडाला बघ काय चिकट लावून आलाय हा. जा, दादाकडनं तोंड पुसून ये जा. मला त्याचं तोंड पुसून दे परमचं. इतके नालायक पोरं आहेत ना हे, एक मिनटं घरातही घुसले नाही, लगेच खेळायला गेले लगेच. आणि आता वाजत आले 7 आणि हे पोरं बाहेर असले की माझंही मन काय घरात लागत नाही, कारण गाड्या वगैरे वाहतूक चालूच राहते, म्हणून मी पण बाहेरच थांबली होती. मग म्हटलं आता चला, 7 वाजत आले, आता काहीतरी जेवायचं बघावंच लागेल. तसंही येता येता डेअरीमधून मी ताक घेऊन आले. अरे काय चाललंय दोघांचं? आता काय बनवू स्वयंपाकाला, खरंच प्रश्न पडलाय.
पंजाबी तडका खिचडी.
पंजाबी तडका. काय झालं परम? बरं बघते मी त्याच्याकडे, थांब. काय बनवू शिवाय?
पंजाबी तडका खिचडी.
पाय शिवाय तर काय कुठे आहे शिवाय? शिवाय तर काही दिसेना आम्हाला, तर परमच दिसतोय व्हिडिओ मध्ये.
भूत भूत.
बाबू उचल. परम इकडे ये, परम परम इकडे. काय बनवू बाबा? खिचडी बनवू?
नाही,
चाऊमिन नाही, खिचडी बनवू?
मी भूत बाय घोड्यावर चालते मी.
मग काय बनवू? भूत खातो? ते पाय तो भूत आहे तिकडे, ते पाय तो भूत आहे बाय.
मी घोड्या बसते बाय भूत.
<laughs> तो भूत आहे ना, त्याला खाऊन घेतो. हा चला मग आज तर तेच वाटतंय की खिचडी बनवावं आणि ताक आणले तर कढी करून घ्यावी.
बाय मी एक भूत आहे मी.
चला मग आपली खानदेशी लोकांची खानदेशी स्पेशल खिचडी, हो ना पमा? चला आता करते मी स्वयंपाक, कारण माझ्या परमचा पण जेवायचा लगेच टाइम होऊन जातो.
I ball देता.
चला मला आवरलं माझं आता सगळं आणि आता लावली मी खिचडी आणि कढी बनवते. तर मग म्हटलं चला आता आपण पहिले ब्लॉग एंड करून घेऊ. तर तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये बघितलं की आम्ही आज केले शूट, जास्त नाही की, आणि एक दोनच व्हिडिओ केले, जास्त नाही, कारण खूप घाई होती आणि शिवाय स्कूलमध्ये होता, परम बाहेर होता, त्यामुळे आम्ही फक्त एक दोन व्हिडिओ केले.
मग पुन्हा पाठवते दिलं का?
आला हा पुन्हा बोलायला, बोला काय बोलायचंय?
बाबा करा बाय.
<laughs> तर तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकता इन्स्टावर, की ज्याची लिंक मी शेअर केलेली आहे. अजून फेसबुक पण आहे, इन्स्टा पण आहे आणि आपलं यूट्यूब तर आहेच. आणि यूट्यूबला शॉर्ट्समध्ये पण मी ते व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तर मला नक्की सांगा की ते व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले. आणि हा मी एक गोष्ट क्लिअर करते की जरी माझे मुलं लहान आहेत पण मला खूप हौस आहे व्हिडिओज वगैरे करायची. आणि एखादी बायको तेव्हाच हौस पूर्ण करते जेव्हा तिचा लाईफ पार्टनर असतो जो सपोर्ट करतो. आणि जरी आहो ना पहिले व्हिडिओज वगैरे एवढं काही आवडत नव्हते, पण मला आनंद भेटतो, मी खुश असते ते करून, त्यामुळे ते माझ्यासोबत एक दोन व्हिडिओमध्ये येतात आणि ते माझ्या इच्छेखातर की हिला आवडतं. तर खरंच खूप नशीबवान आहे मी की मला असे जीवनसाथी भेटलेले आहेत. आणि खरंच असं म्हणणारे खूप कमी असतात की तुझ्या आनंदात माझा आनंद आहे. आणि सेम तसेच ते की ज्या गोष्टीत मला आनंद असेल ना त्या गोष्टीत त्यांना 100% आनंद असतो.
पण कधी कधी
तर मग चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. आणि हे माझे मुलं ना एक नंबरचे आघाव आहे. एक दादाने कमेंट पण केलेली होती की मुलं खूप खट्याळ आहेत, तर ते आहेतच, मी मान्यच करते. तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आमच्या चॅनलचे असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला <laughs> इतकी घाई असते ना, चपक्लाईप कला चपक्लाईप कला आणि बाय सी you लगेच बोलून सुडू आहे ना पमा. शुलू कसं शुलू होतो तू? मला एक सांग पमा, इकडे बघ, तुला बॅट बॉल खेळू नाही दिलं त्यांनी, क्रिकेट खेळू नाही दिलं, नाही खेळू दिलं? तू ललत होता? तू कशा लल्ला, कसं करत होता तू?
आता तो आता त्याचा नाद लागलाय खेळायला, त्यामुळे आता काही टेन्शन नाही. चला मग आता मी त्यालाही जेवायला देते आणि पुढचंही आवरायला घेते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, good night. Pama bye म्हण.
Good night.
Bye, see you.
Bye. Tata, good bye.
चला.